तुम्ही रामायणातील खलनायक म्हणून ज्याला ओळखता तो खरंच खलनायक होता की इतिहासातील सर्वात मोठा गैरसमज? तुम्हाला खरंच वाटते की रावणाचा वध फक्त अहंकारामुळे झाला? थांबा, रावणाची ती गुप्त शक्ती आणि त्याचे रहस्यमय निर्णय ज्याने रामायणाचा शेवट बदलला, आज उलगडणार आहोत. रावणाचे गुप्त सत्य. एक महान शिवभक्त आणि विद्वान. रावण हा केवळ राजा नव्हता, तो अत्यंत उच्च कोटीचा विद्वान, वेदांताचा जाणकार आणि महान शिवभक्त होता. रावणाने भगवान शंकरांची स्तुती करण्यासाठी शिवतांडव स्तोत्र हे अत्यंत शक्तिशाली आणि सुंदर संस्कृत स्तोत्र रचले. आजही हे स्तोत्र भक्तीचा सर्वोच्च नमुना मानले जाते. दहा शिरांचा अर्थ. रावणाला दहा शिरे होती असे मानले जाते. या दहा शिरांनी त्याचे दहा महत्त्वाचे गुण दर्शवले. चार वेद आणि सहा शास्त्रे ज्यांचा तो महान ज्ञाता होता. उत्कृष्ट संगीतकार आणि वीणावादक. रावण हा वीणा वाजवण्यात अत्यंत निपुण होता. अनेक प्राचीन चित्रे आणि वर्णनांमध्ये तो वीणा घेऊन दर्शवलेला आहे. त्याच्या ध्वजचिन्हावर देखील वीणा होती. एक महान वैद्य. रावण हा आयुर्वेदाचा गाढा अभ्यासक होता. त्याने आरोग्यकल्प आणि कुमारतंत्र, बालरोगशास्त्र यांसारखे वैद्यकीय ग्रंथ लिहिले होते. कुमारतंत्रमध्ये लहान मुलांचे आरोग्य आणि उपचार यांबद्दल माहिती आहे. कुंभकर्ण आणि रावणाचा जन्म. रावण आणि त्याचे भाऊ कुंभकर्ण आणि विभीषण हे उच्च कुळात जन्मलेले होते. ते महर्षी विश्रवा, जो ब्रह्माजींचा नातू होता, आणि कैकसी, एक शक्तिशाली राक्षसी, यांचे पुत्र होते. म्हणून तो अर्धा ब्राह्मण आणि अर्धा राक्षस वंशातील होता. रावणाचे स्वतःचे विमान, पुष्पक विमान. रावणाचे हे विमान स्वतः बनवले नव्हते. हे विमान वास्तविकता कुबेर म्हणजेच धनसंपत्तीचा देवता, जो रावणाचा सावत्र भाऊ होता, याचे होते. रावणाने कुबेराला युद्धात पराभूत करून हे शक्तिशाली विमान बळजबरीने मिळवले होते. हे विमान मनाच्या गतीनुसार प्रवास प्रवास करू शकत होते. मृत्यूची वेळ आणि राम लक्ष्मणाकडून ज्ञानप्राप्ती. रावण जेव्हा बाणाने घायाळ होऊन मरणाच्या अंतिम क्षणी होता, तेव्हा भगवान रामाने लक्ष्मणाला त्याच्याजवळ पाठवले. लक्ष्मणाला उपदेश केला की रावणासारख्या महान विद्वान आणि राजकारणी जगात सापडणे कठीण आहे, म्हणून त्याच्याकडून राजकारण आणि नीतिशास्त्राचे अंतिम ज्ञान घ्यावे. लक्ष्मणाने रावणाजवळ जाऊन ते ज्ञान प्राप्त केले.